अत्यंत आवश्यक आहे.
नमस्कार आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज दिवसभरात कधीही आपण कुठेही असाल
तर चला आज आपण बनवतोय मुगाच्या डाळीचं घुट्टं किंवा तुम्ही आमटी म्हणू शकता.
तेव्हा कोणाचेही कुटुंबीय येऊ शकतात.
तर साध्या सिंपल पद्धतीने आपण बनवणार आहे. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर घुट्टं बनवण्यासाठी सर्व तयारी करून घेतली आपण बघू शकता. तर आपल्याला झटपट मुगाची भाजी करायची असली किंवा घुट्टं बनवायचं असलं तर अशा पद्धतीने आपण नक्कीच करू शकतो. तर साहित्य घेतलं आपण एक वाटी भरून हिरवे मूग घेतले, छान स्वच्छ करून घेतले ते. लाल तिखट घेतले आपण, धना पावडर, जिरे, हळद आणि थोडंसं आपण तरीचंसुद्धा लाल तिखट घालणार आहे, दोन्ही प्रमाणात थोडं थोडं. तर इथं मीठ, कढीपत्ता, लसूण, थोडासा मिरचीचा ठेचा, टमॅटो, शेंगदाण्याचा कूट आणि कोथिंबीर. साध्या सिंपल पद्धतीने, जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. लगेचच आपण हे स्वच्छ करून घेतलेले मूग लगेच भाजून घेणार आहे. तर मस्तपैकी कढईसुद्धा आपले तापले तर लगेचच आपण मूग घालून घ्यायचे. तर जेणेकरून आपल्याला भिजत घालायचं लक्षात नाही राहिलं तर ह्या पद्धतीने सुद्धा आपण भाजी करू शकतो आणि खूप सुंदर लागते ह्या अशा पद्धतीने भाजीसुद्धा. तर कमी गॅस करायचा आणि एकसारखा हलवायचा, जेणेकरून आपले मूग सगळीकडून एकसारखे भाजले गेले पाहिजे. तर बघू शकता ह्या पद्धतीने. तर बघू शकता मस्त आपले क कमी गॅसवर मूग भाजल्या गेले सगळीकडून. आता लगेचच आपण गॅस बंद करू आणि ताटामध्ये काढून घेऊ. तर हेच मूग आपण आता ताटात काढून घेतले. तुम्ही जर क कढईमध्ये करायचे असले तर गरम पाणी टाकून तिथंसुद्धा शिजू शक ठेवू शकता शिजण्यासाठी, जेणेकरून थोडंसं तेल टाकायचं आणि शिजवून घ्यायचे. वेळ असेल तर तुम्ही कढईमध्ये सुद्धा करू शकता. तर मी इथं आता कुकरमध्ये करणार आहे. तर कुकरमध्ये आपण भाजलेले इथं मूग घालून घेतले आणि गरम पाणीच घालून घ्यायचं आपल्याला, जेणेकरून आपले मूग गरम आहे आणि थंड पाणी टाकलं तर ते थोडेसे वातडले आणि होते. आता थोडंसं गरमच पाणी टाकायचं. तर एक ते दीड ग्लास मी पाणी घालून घेतलं, जेणेकरून बघू शकता. तर मूग थोडेसे मुगापेक्षा थोडंसं इंचभरवरती पाणी आणि अर्धा चमचा आपण इथं तेलसुद्धा घालून घेतलं आणि लगेचच आपण आता कुकरचं झाकण बंद करणार आहे. तर कुकरचं झाकण बंद करून घ्यायचं आणि दोन ते तीन शिट्ट्या आपण करून घेणार आहे. तर चला दोन ते तीन शिट्ट्या आपल्या करून झाल्या कुकरच्या. छानपैकी कुकरसुद्धा थंड झाला बऱ्यापैकी आणि आता उघडून बघू, मस्त असे आपले मूग शिजल्या गेले तर बघू शकताय. तर जास्त गाळ करायचं नाही, बघू शकता ह्या पद्धतीने मस्त असे मूग आपले शिजल्या गेले.
तर लगेचच आपण आता फोडणीची तयारी करून घेणार आहे. तर इथं पुन्हा परत तेच कढई घेतली आणि कढईमध्ये दो एक ते दोन पळी आपण तेल घालून घेतलं. तर जास्त तेलाची गरज नाही. अर्धा चमचा आपण मोहरी घालून घेतली, अर्धा चमचा आपण जिरे घालून घ्यायचं. तर हे घुट्टं बनवताना जिरे आणि लसूण कढीपत्ता याची खमंग फोडणी बसली का अगदी उत्तम घुट्टं आपलं तयार होतं किंवा टेस्टी लागतं. तर इथं आपण जिरे मोहरी छान तडतडली तर लगेचच लसूण कढीपत्ता घालून घेतला आणि छान दोन तीन मिनटं आपण छान त्याला आता फोडणी करून घेतली, बघू शकता. लगेचच आपण अर्धा चमचा इथं मिरचीचा ठेचा घेतला, तो सुद्धा घालून घेतला. त्याचा उग्रवास जाऊपर्यंत आपण एक दोन मिनटं त्याला परतून घ्यायचं. तर छान असं परतलं गेलं तर बाकीचं सुद्धा साहित्य घालून घ्यायचं. तर इथं टोमॅटो बाकीचं आपण इथं हळद पावडर वगैरे ती सुद्धा लगेचच घालून घ्यायची, छान परतून घ्यायची. तर अर्धा चमचा आपण इथं हळद घेतली, हळद पावडर आणि अर्धा चमचा आपण इथं धना पावडरसुद्धा घालून घेतो. लाल तिखट घालून घेणार आहे. तर लाल तिखट मी दोन प्रकारे घेतले, थोडंसं कलरवाला आणि थोडंसं तिखट, असं थोडंसंच घालून घेतलं. तुम्ही मुलांसाठी बनवत असाल तर मोठे मोठे मिरची कापून आणि फोडणीमध्ये टाकून अशा पण पद्धतीने केलं घुट्टं तरी खूप सुंदर लागतं. जेणेकरून मुलांना खायचं असतं तर आपल्याला निवडून मिरची काढता येते, टाकता येते. तर छान आता सगळं साहित्य आपलं परतल्या गेलं तर जेणेकरून आपण इथं शेंगदाण्याचा कूटसुद्धा घेतला, तो सुद्धा फोडणीतच घालून घ्यायचा. आपण भाजून शेंगदाण्याचा कूट घेतला तरी तो डायरेक्ट आपण उकळीत टाकल्या उग्र लागतो. तर ह्या पद्धतीने आपण मसाल्यांमध्ये तेलामध्येच छानपैकी त्याला फ्राय करून घेणार आहे दोन तीन मिनटं. तर सगळं साहित्य मस्त परतलं का लगेचच आपण इथं मूग शिजवून घेतले कुकरला, ते सुद्धा घालून घ्यायचे. आणि आपण कुकरमध्ये पाणी गरम करून घेतलं तर तेच पाणी घालून घ्यायचं, थंड पाणी घालायचं नाही. तर बघू शकता कितपत घट्ट पातळ करायचं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. जेणेकरून गावाकडे जेव्हा घुट्टं बनवित्या त्यावेळेस ते बाजरीच्या भाकरी संग खाण्यासाठी सुद्धा बनवित्या, तर ते पातळ असतं. तर मी इथं असं पातळ बनवणार नाही, थोडंसं घट्ट बनवणार आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि बघू शकता छानपैकी आपल्याला उकळी करून घ्यायची, जास्त शिजायची गरज नाही आहे, जेणेकरून आपण मूग अगोदरच शिजवून घेतलेले. थोडीशी कोथिंबीर आणि मस्त मंद गॅस करून आणि याला छानपैकी आता शिजवून घ्यायचं.
तर बघू शकता इतपत पातळ दिसते. तर आपण अजून थोडंसं मंद गॅस करून आणि छानपैकी याला उकळी करून घेणार आहे थोड्या वेळासाठी. तर बघू शकता, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही घट्ट पातळ करू शकता. मंद गॅसवर आपण आता छानपैकी याला शिजवून घेतलं आणि कलरसुद्धा अप्रतिम आला. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपलं साध्या सिंपल पद्धतीने घुट्टं आता रेडी झालं आहे. तर थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि लगेचच आपण आता डिशमध्ये काढून घेणार आहे. तर मस्त असं आपलं घुट्टं आता रेडी झालं. चला डिशमध्ये काढून घेऊ. तर भाजीला काही नसेल तर ह्या पद्धतीने, किंवा तुम्ही लक्षात नाही राहिलं मूग भिजायला टाकायचे तर ह्या पद्धतीने तुम्ही झटपट मूग भाजून आणि मस्त अशी भाजी करू शकता. याच्यात जास्त वाटण करून टाकलं तुमची आमटीसुद्धा रेडी होईल किंवा घुट्टंसुद्धा रेडी झालं. बघू शकता ह्या पद्धतीने छानपैकी चपातीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर खूप सुंदर लागतं. तर ह्या पद्धतीने नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.